नमस्कार मित्र हो, मी राजेश गाडवे पुन्हा एकदा आपल्या INDOZEN INTERNATIONAL या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आमच्या कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते बऱ्यापैकी ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये आहेत आणि त्याच्यामधलेच काही प्रोडक्ट जे आपले नेहमीच या ठिकाणी निमगाव भोजापूर या गावचे आमचे पशुपालक मित्र अशोक राऊत हे आपल्यासोबत आहेत. तर अशोक राऊत साहेब यांनी त्यांच्या गायीवरती फर्टी थर्टी आणि थ्री डी फॉसचा उपयोग केला आणि त्याच्यातून त्या गायीमध्ये काय बदल झाला तो आपण त्यांच्या तोंडून जाऊ. तर अशोक भाई, तुमच्या गायीमध्ये काय प्रॉब्लेम होता?
आपली गाई दीड ते दोन वर्ष गाई रा गाभण राहत नव्हती.
दीड ते दोन वर्ष गाभण राहत नाही.
भरपूर आपण उपचार केले डॉक्टरांकडून, इतर प्रॉडक्ट वापरले आपण भरपूर, तरी काही रिझल्ट भेटला नाही.
हम्म बर, तरी रिझल्ट भेटला नाही.
ज्यावेळेस आपलं थर्टी फर्टी आणि त्यानंतर थ्री डी फॉस या दोन्हींचं कॉम्बिनेशन वापरल्यानंतर सुंदर रिझल्ट आले आणि गाई त्या एका कोर्समध्येच गाभण राहिली.
फर्टी थर्टी हां, थ्री डी फॉस हां हां, म्हणजे दीड वर्षात न राहणारी ती आपली एका कोर्समध्ये राहिली.
गाई कोर्समध्येच राहिली.
बर, मग इतर आणि कोणाकोणाला तुम्ही ह्या गोष्टी सजेशन केल्या?
त्यानंतर आमचे चुलत भाऊ त्यांनी वापरले, त्यांची गाई पण चांगली आहे.
हम्म काय नाव त्यांचं?
सुभाष राऊत.
सुभाष राऊत. बरं बरं,
आणि एक मित्र आहे संदेश कडलक म्हणून,
संदेश पडलं. अच्छा, त्यांनी पण वापरलं.
त्यांनी वापरले. जे अशा न राहणाऱ्या गायांना आम्ही देतोच डेअरीवर,
अच्छा, बरं बरं बरं. मग आता ह्या न राहणाऱ्या गायी मोकळ्या गायी जर विकल्या तर किती रुपये आपले होतात?
तर त्याच्यात मोकळ्या गाई ते पंधरा वीस पंचवीस हजाराच्या आतमध्ये जातात.
पंधरा वीस पंचवीस हजाराच्या.
हां,
आणि त्याच गायी गा कशामुळे मोकळ्या गाय आपण विकतो? गाभण न राहण्यामुळे.
दूध देत नाही, गाभण नाही राहणे, हा बस.
हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हो
मग गाभण राहण्यासाठी तुम्ही जो उपाय करताय, तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांना तर सांगताय, पण हे जे प्रेक्षक आपले, हे आपले मित्र, हे आपलं जे यूट्यूब चॅनल बघतायत, या मित्रांना तुम्ही काय सांगाल?
बरोबर. नक्की वापरा थर्टी फर्टी एक शेतकऱ्यांसाठी वरदानच मी म्हणेल.
हा,
हे चांगलं प्रोडक्ट आहे का ज्याचे रिझल्ट खूपच छान आहे.
थ्री डी फॉस आणि फर्टी थर्टी एकत्र कॉम्बिनेशनमध्ये वापरा.
हां,
आणि गाय जी गाभण न जाणारी आहे, जी भाकड आहे तुमच्याकडे म्हणजे मोकळी आहे, त्या गाईला गाभण करूनच विका.
आणि आणि आम्ही वापरले आणि त्याचे रिझल्ट चांगले आले म्हणून तुम्हाला सांगतोय, आणि तुम्ही नक्कीच वापरा ते.
येस, त्याचा फरक तुम्हाला नक्कीच दिसेल.
हां, नक्कीच फरक दिसेल, शंभर टक्के फरक.
धन्यवाद.
धन्यवाद.